नमस्कार, मी डॉक्टर sachin pawade. मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये ह्युमन मेटानिमो व्हायरसबद्दल माहिती आपण सर्वांना दिली होती. त्याला चांगला प्रतिसाद सर्वांचा लाभला आणि बऱ्याच जणांनी ती शेअरसुद्धा केली. आज एका आपण विशेष आजाराबद्दल बोलणार आहोत आणि तो आजार म्हणजे आपण सर्वांना माहीत आहे की सध्या Guillain Barre Syndrome नावाच्या एका आजाराने पुण्यामध्ये ICUमध्ये अचानक रुग्णसंख्या वाढलेली आहे. आणि जेव्हा या आजाराबद्दल आपण लोकांमध्ये माहिती पोचवावी या दृष्टीने आज आपण हा व्हिडिओ घेऊन समोर येतो आहे. Guillain Barre Syndrome म्हणजे एक अशा प्रकारचा आजार आहे की ज्याच्यामध्ये तुमच्या हातामध्ये किंवा पायामध्ये अचानक वीकनेस येतो, अशक्तपणा जाणायला लागतो, लखवा मारल्यासारखे सुद्धा लक्षणे येऊ शकतात. आणि मग सहसा पायातनं हा सुरू होतो आणि मग हळूहळू तो वर वर जात हळूहळू आपली श्वासनलिका, श्वासनसंस्थेवर सुद्धा त्याचे दुष्परिणाम होतात. आणि मग जेव्हा रुग्णाला श्वास घ्यायला त्रास व्हायला लागतो तेव्हा त्याला व्हेंटिलेटरवर जावं लागतं. हा आजार एक ऑटो इम्युन डिसऑर्डर आहे. म्हणजे एखादं जर इन्फेक्शन तुम्हाला होऊन गेलं, मग ते व्हायरल इन्फेक्शन असो किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन असो, त्या व्हायरसला किंवा तेव्हा त्या बॅक्टेरियाला आपले शरीर जी प्रतिकार करण्यासाठी जे अँटीबॉडीज तयार करतात त्या अँटीबॉडीज ह्या क्रॉस रिॲक्टिव्ह असतात. कारण आपण कोविडच्या वेळेस आपल्याला माहीत आहे की जे जीवाणू किंवा विषाणू आपल्या शरीरात जातात ते आपल्या शरीराचं मटेरियल बनवून त्यापासून वेगवेगळे जीवाणू विषाणू तयार होत असतात. आणि म्हणून मग जेव्हा आपलं शरीर अँटीबॉडीज तयार करते तेव्हा अँटीबॉडीज ह्या क्रॉस रिॲक्टिव्ह असतात. म्हणजे शरीराच्या ज्या जो भाग त्या जीवाणू किंवा विषाणूंनी वापरला त्या भागाच्या अगेन्स्टमध्ये या अँटीबॉडी तयार होतात. म्हणून जेव्हा या अँटीबॉडी जीवाणूला मारतात तेव्हा त्या आपल्या शरीराला सुद्धा कुठे ना कुठे त्याचा अपाय करत असतात, त्याच्यावरती त्या अटॅक करत असतात. तर मग असे जे इन्फेक्शन्स आहेत, सहसा हे रेस्पिरेटरी किंवा GI infection म्हणजे सर्दी खोकला तयार करणारे बॅक्टेरिया जसं मायकोप्लाझ्मा निमोनी किंवा व्हायरसेस म्हणजे सायटोमेगालो व्हायरस, आणि आपल्या अन्ननलिकेवरती गॅस्ट्रोइंटेस्टिनल ट्रॅक्टवरती अपाय करणारे म्हणजे एक त्यातला एक ई कोलाय नावाचा एक ऑर्गॅनिझम असतो. परंतु जेव्हा Guillain Barre Syndromeबद्दल आपण बोलतो त्यावेळेस एक कॅम्पायलोबॅक्टर जेजुनी नावाचा एक बॅक्टेरिया आहे आणि हा जो बॅक्टेरिया हा सहसा हा बॅक्टेरियाचं इन्फेक्शन झाल्यानंतर काही दिवसानंतर हा आजार आपल्याला Guillain Barre Syndrome येऊ शकतो. त्यामुळे आपण जेव्हा बघितलं की Guillain Barre Syndromeचे 1/3 रुग्ण हे फक्त कॅम्पायलोबॅक्टर जेजुनी या बॅक्टेरियाच्या इन्फेक्शन किंवा संसर्ग झाल्यानंतर ते काही दिवसानंतर अशा प्रकारचे Guillain Barre Syndromeचे आपल्याला पेशंटमध्ये त्याचे सिम्पटम्स दिसायला लागतात. पुण्यामधील जेव्हा पाण्यामध्ये किंवा अन्नाचे नमुने घेतले त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी इकोलाय आणि बऱ्याच ठिकाणी सी जेजुनाय किंवा कॅम्पायलोबॅक्टर जेजुनाय याचे विषाणू त्या ठिकाणी आढळले आणि कदाचित त्यापासून हा आजार झाला असेल असं लोक अजम करतायत की त्यामुळे तो झाला असेल.
तर सर्वप्रथम दोन काळजी आपण घेतल्या पाहिजे, कारण हे जे इन्फेक्शन आहे हे पाण्यातनं किंवा दूषित अन्नातनं होऊ शकतं. त्यामुळे आपला मूलभूत अधिकार आहे की आपल्याला पाणी शुद्ध मिळालं पाहिजे, पण ते मिळत नसेल तर आपल्याला जर आपलं आयुष्य तब्येत चांगली राखायची असेल, अशा वेगवेगळ्या आजारापासून दूर राहायचं असेल तर आपलं पाणी आपण उकळून पिलं पाहिजे. आपल्या घरी जर ॲक्वागार्ड असतील किंवा आरोला फिल्टर असतील तर उकळायची आवश्यकता नाही, कारण त्यातनं बरेचसे बॅक्टेरिया किंवा व्हायरस हे निघून जातात. परंतु जे लोक आपल्या ज्या काही गव्हर्नमेंटच्या वॉटर सप्लाय सिस्टीम आहे त्यातनं डायरेक्ट पाणी पित असेल किंवा नळाचं पाणी पित असेल, बोरचं पाणी पित असतील तर ते पाणी त्यांनी उकळून पिलं पाहिजे. या दिवसामध्ये कृपा करून उघड्यावरचं अन्न खाऊ नका, नासलेलं अन्न खाऊ नका, शिळं अन्न खाऊ नका. आपण रस्त्यावरती गाड्यांवरती अन्न खातो ते टाळा. घरी जर आपण जुनं किंवा शिळं अन्न सोबत ठेवत असू तर ते टाळा. ताजं अन्न हे वेगळं ठेवलं पाहिजे, ते जुनं अन्नाच्या जवळ ठेवू नका. आपण बरेचदा फ्रीजमध्ये दोन्ही गोष्टी सोबत ठेवतो आणि ताजं अन्न खा, जेणेकरून हे इन्फेक्शन आपल्याला होणार नाही. कॅम्पायलोबॅक्टर जेजुनी हे झुनोटिक आहे, म्हणजे आपल्याला प्राण्यांपासून होणारं हा आजार आहे. त्यामुळे प्राण्यांना टच केला असेल तर हात स्वच्छ धुवून घ्या. प्राण्यांनी कुठल्या गोष्टीला स्पर्श केला असेल, तोंड लावलं असेल त्या गोष्टी खाऊ नका. प्राण्यांच्या विष्ठा जर आपण बघतो की आपण बरेचदा वर्धेच्या पाण्याबद्दल बघितलं की वर्धेचं पाणी जेव्हा आपण आपल्या येळाकेळीला आणि पवनारला दोन ठिकाणी लिफ्ट करतो तर तिथूनपासून येणाऱ्या प्रत्येक गावातली घाण, म्हणजे त्या उगमापासून, म्हणजे आपल्या महाकाळीच्या उगमापासून तर आपल्या वॉटर लिफ्टिंग स्टेशनपर्यंत सगळ्या गावाची पूर्णच्या पूर्ण घाण त्या पाण्यामध्ये जाते आणि ते पाणी मग आपण फिल्टर करून शहराला देतो. आता तर पुण्यामध्ये असं सुद्धा अजम्पशन आलेलं आहे की आपण जेव्हा क्लोरिनेशन पाण्याला करतो कदाचित हे बॅक्टेरिया किंवा व्हायरसेस त्या क्लोरीनला सुद्धा जुमानत नसतील, त्याला ते रेजिस्टंट होऊन गेले असतील, कारण तिथे सुद्धा पाणी शुद्ध करून दिलं जातं. मग लोकांना होतं का? कारण बऱ्याच ठिकाणी चांगल्या वस्तीतल्या लोकांना सुद्धा याचा हा आजार झालेला आहे. त्यामुळे क्लोरीनला सुद्धा रेजिस्टंट झाले आहे का हा सुद्धा एक विचार समोर येतो आहे. त्यामुळे आपली काळजी आपल्यालाच घ्यायची आहे. मी सांगितल्याप्रमाणे स्वच्छ पाणी प्या, उकळून पाणी प्या, फिल्टर वॉटर घ्या, उघड्यावरचं अन्न खाऊ नका. आणि सर्वात महत्त्वाचं, असे जर कुठले आजार आपल्याला जाणवत असतील की एकाएकी मला कुठलं व्हायरल इन्फेक्शन होऊन गेलं किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊन गेलं आणि माझ्या पायामध्ये मला विकनेस जाणवायला लागला, मला हातामध्ये विकनेस जाणवायला लागला, कुठे एखाद्या बाजूला लकवा मारायला लागलेला आहे, कधीकधी चेहऱ्याचा एखादा भाग लकवा मारल्यासारखा दिसतो आहे, तर अशा ठिकाणी ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्या. आणि हे आजार असे आहे, जर अर्ली स्टेजमध्ये जर त्याच्यावर तुम्ही उपाय केला तर ते समोर वाढणार नाहीत. परंतु एकदा जर तो वाढला आणि त्यानंतर जर तुमची रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्व्हॉल्व झाली, तुमचं श्वसन नलिका संस्था जर इन्व्हॉल्व झाली तर मग तिथनं रुग्ण वाचवणं कठीण असतं. त्यामुळे बरेचसे रुग्ण आपण बघतो की पहिल्या काळामध्ये बरेचसे लोक व्हेंटिलेटरवर गेले, परंतु जेव्हा हे लक्षात आलं आणि त्वरित उपचार झाले तर व्हेंटिलेटरवर जाणाऱ्या रुग्णांचं प्रमाण आता हळूहळू कमी होत आहे. त्यामुळे खबरदारी हाच उपाय आहे. लवकर डॉक्टरांचा सल्ला घ्या, लवकर ट्रीटमेंट करून घ्या, जेणेकरून ह्या जीवघेण्या आजाराला आपण आणि आपल्या आप्तस्वकीय बळी पडणार नाही. सगळ्यात शेवटचं हेच की पाणी स्वच्छ उकळून गाळून पिलं पाहिजे किंवा RO किंवा कुठलंही फिल्टर लावून, UV filter लावूनच पिलं पाहिजे. उघड्यावरचं अन्न खाऊ नका, शिळंपातं अन्न खाऊ नका. दूषित जर कुठे तुमचा झाला असेल, खाण्यातनं आलं असेल तर ताबडतोब, आणि त्यानंतर जर तुम्हाला एखादा आजार होऊन गेल्यानंतर जर असे लक्षणं जर तुम्हाला आढळत असतील तर ताबडतोब आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. धन्यवाद.